सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात.
आज आपल्यासोबत आहेत आई प्रतिष्ठानचे सृष्टी मोहन डांगरे. ताई, नमस्कार. ताई, आज सर्वत्र पद्मशाली समाज बांधवांचा खूप मोठा उत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्तच आपण इथं श्री गजानन मित्र मंडळ येथे सुद्धा आलेला आहात. आपण या पर्वदिनी मार्कंडेय महर्षींना कसं आठवण कराल?
मी ॲक्च्युली ह्या दिवसांपेक्षा मी दिवसभरात प्रत्येक दिवशी मला त्यांची आठवण होतेच आणि त्यांची आठवण म्हणजे त्यांची जी गुरूंबद्दल असलेली जी श्रद्धा होते, त्या श्रद्धेची मला रोज जास्त आठवण होते की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीला मृत्यूचं भय असतं, पण त्यांची गुरूंवरती इतकी श्रद्धा होती की त्या श्रद्धेने त्यांनी हे सांगितलं की त्या श्रद्धेमुळे मृत्यूचं भय सुद्धा माणसाला राहणार नाही. तर अशा अनेक गोष्टींनी माझ्यासहित प्रत्येक बांधवांना ह्याची आठवण होते.
मार्कंडे महामुनींनी आरोग्य मंत्र एक स्थापन केलं होतं आणि सर्वात महत्त्वाचं दुर्गा सप्तशतीचं पठण त्यांनी केलेलं होतं. आता प्रत्येक नवरात्रीच्या वेळी दुर्गा सप्तशतीचं पठण होत असतो आणि त्यातून अनेक आजारांचे निवारण होत असतात, दुःख, भय, संकट त्यांचा नाश होत असतो. असले पद्मशाली समाजाचे कुलदैवत आणि त्यांना चिरंजीत्व प्राप्त झालेले भगवान म्हणजे मार्कंडे महर्षी. एवढा मोठा सण आपल्या सोलापुरात साजरा होत असताना कुठेतरी सोलापुरात पद्मशाली समाज बांधवाची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि प्रत्येक पद्मशाली समाज बांधव हा मार्कंडे महामुनींना आपला आराध्य दैवत तर मानतोच आहे आणि त्यांच्या आधिपत्याखाली एवढा मोठा आज कार्यक्रम, अन्नदानाचा कार्यक्रम किंवा जागोजागी रक्तदान शिबिर वगैरे होत आहेत. त्यानिमित्त आज आपण सुद्धा इथे आलेले आहात. तर कुठंतरी या देवाप्रती एवढी मोठी भक्ती पाहताना आपल्याला किती आनंद होत होता?
म्हणजे ॲक्च्युली हा आरतीसाठी, या पूजेसाठी मला गजानन मित्र मंडळाने आमंत्रित केलं, तर मी खूप जास्त भाग्यवान स्वतःला समजते की इतकी चांगली संधी तुम्ही मला दिली. आरतीची संधी तर नक्कीच दिली, पण त्याचबरोबर महर्षी मार्कंडेय ऋषींचा आशीर्वाद घेण्याची सुद्धा तुम्ही मला संधी दिली, त्यासाठी मी तुमचे आभार मानते. आणि मला फक्त एक सांगावंसं वाटतंय की आता जे आपण म्हणता की जे मार्कंडेय ऋषी आहेत ते पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत आहेत. ते पद्मशाली समाजाचे तर आहेतच नक्की, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा बाकी जो समाज आहे तो समाज सुद्धा मार्कंडेय ऋषींना मानतो आणि त्या समाजामध्ये सुद्धा मार्कंडेय ऋषीचं महत्व आहे. त्यामुळे मला हे सांगायला अतिशय आनंद होतो की फक्त पद्मशाली समाजापुरतंच त्यांचं महत्व नक्कीच नाहीये आणि तोच समाज त्यांना नक्की मानतो असंही नक्की नाहीये. महाराष्ट्रातले असतील, सोलापुरातले असतील, प्रत्येक समाज त्यांना मानतो आणि तितक्या श्रद्धेनेच तो त्यांना बघतो.
आणि ह्या जयंतीनिमित्त सोलापूरमध्ये असेल खूप वेगवेगळ्या प्रकारचे आरतीचे कार्यक्रम, जसं आपण आता म्हणाला रक्तदानाचे कार्यक्रम होत आहेत आणि ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये तरुण पिढी सुद्धा खूप जास्त मोठ्या संख्येने समाविष्ट आहे. तर कुठेतरी तरुण वर्ग सुद्धा अध्यात्माकडे, धार्मिकतेकडे वळालेला आहे. तर ह्याचाही मला विशेष आनंद आहे की मी स्वतःही एक तरुण आहे, त्यामुळे मीही या कार्यक्रमामध्ये आहे. तर माझ्यासहित अशा असंख्य तरुणांचाही मला आनंद आहे. आणि ह्याच्यापेक्षा जास्त जे पुढचे आध्यात्मिक कार्यक्रम असू दे, सांस्कृतिक कार्यक्रम असू दे, तर अशा प्रत्येक गोष्टींमध्ये तरुणांचा सहभाग सुद्धा हा नक्कीच जास्त असेल आणि त्याचा आम्हाला वेगळा आनंद हा कायमच असेल.
खरंच ताई, आता आपण म्हणलात मार्कंडेय महर्षी फक्त पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत नाही, तर सोलापूरचे प्रत्येक नागरिक हा त्यांना आपला दैवत मानतो. याचंच एक ज्वलंत उदाहरण म्हणजे नारळी पौर्णिमेला निघणारी मार्कंडेय महामुनींची महामोठी यात्रा. ती जे रथयात्रा निघत असते त्यात लाखो भाविक अक्षरशः सकाळपासून संध्याकाळी रात्री 10 किंवा 11च्या टोक्यापर्यंत दिवस रात्र तिथं एकत्रित राहून आपली सोलापुराची सामाजिक तिथं जोपासली जाते, सामाजिक बांधिलकी जोपासली जाते. आणि फक्त सोलापुरात नव्हे तर मुख्यमंत्र्यांनी गेल्या वर्षी 100व्या वर्षीचं जे पद्मशाली समाजाचा कार्यक्रम होतं त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा निमंत्रण दिलेलं होतं, कारण त्यांचं शेड्यूल थोडं बिझी असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. म्हणजे आपल्या सोलापुरांची दखल महाराष्ट्र मार्कंडेय महामुनीच्या रूपाने कुठं तर सरकारी दरबारी सुद्धा पोहोचलेली आहे. आता तर आपल्याला सार्थक अभिमान प्रत्येक सोलापुराला तर आहेतच. आणि आताच ताई आपण म्हणलात निवडून आले चारही उमेदवार जे नगरसेवक आहेत त्यांना सोडून इतरत्र काय सामाजिकांना अडचण असेल किंवा सामाजिक काही विषय असेल तर आपण स्वतःहून तिथं उभारून ते मार्गस्थ कराल किंवा त्यांना गायडन्स कराल. तर कोणतीच राजकीय पाठबळ नसताना आपली संस्था समाजसेवापर्यंत एवढं जागृत असते आणि समाजसेवेचे प्रत्येक कार्य अधोरेखित करत असते, याबद्दल काय माहिती द्या.
म्हणजे आता मी ह्याच्यातून याचं उत्तर ऍक्च्युली असं होऊ शकतं की मी रोज सकाळ संध्याकाळ मी अग्निहोत्र करते, म्हणजे माझी दिवसाची सुरुवात ही अग्निहोत्राने होत असते. सो ती अग्नीची ऊर्जा माझ्यामध्ये आहे, त्या अग्निहोत्राने मला खूप आत्मविश्वास मिळतो आणि मला खूप एनर्जी मिळते, मला खूप ताकद मिळतो. सो माझ्या गुरूंच्या आशीर्वादाने, माझे गुरु म्हणजे परमपूज्य परमसद्गुरू श्री गजाननजी महाराज शिवपुरी अक्कलकोट आणि त्यांचे नातू जे स्वामी समर्थ स्थापित गुरुमंदिराचे पीठाधीश आहेत आदरणीय डॉक्टर पुरुषोत्तमजी महाराज राजीमवाले यांच्या आशीर्वादाने मी विविध सामाजिक उपक्रम करू शकते आणि तो आशीर्वाद तर सगळ्यात महत्त्वाचा आहेच आहे. आणि त्याचबरोबर माझे बाबा आहेत आदरणीय श्री मोहनजी डांगरे यांच्या पुण्याईने आज मी इथे उभी आहे. सो ती पुण्याईही माझ्या पाठीशी आहे. तर अशा दोन्ही गोष्टीने मी सामाजिक क्षेत्रात काम करू शकते. आणि आपण बघितलं की आपला समाज हा खूप मोठा आहे आणि समाज हा खूप चांगला आहे. त्यामुळे एकदा समाज कार्याची जर इच्छा मनात आली आणि तुम्ही ती इच्छा ठेवून जर पुढे गेलात तर समाजातले खूप घटक तुम्हाला मदत करतात की ताई तुम्ही समाजासाठी काम करतायत, आम्हीही समाजामध्ये राहतो.
तर ह्याची जाणीव आम्हाला सुद्धा आहे. तुम्ही इतकं चांगलं काम करतात तर आम्हीही तुमच्यासोबत येतो, असंही समाजातील खूप लोकांचा चांगला अनुभव माझ्यापर्यंत आलेला आहे. त्यामुळे अशा सगळ्यांच्या साथीने, माझ्या गुरूंच्या आशीर्वादाने, माझ्या बाबांच्या पुण्याईने मी सामाजिक कार्य खूप चांगल्या पद्धतीने करू शकते. आणि ह्याच्यामध्ये सोलापूरमधले खूप डॉक्टर असतील, ते मला ह्या कार्यक्रमात खूप सामाजिक कार्यात खूप मदत करतात. आणि आपले भारतीय जनता पार्टीचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आहेत चंद्रकांत दादा पाटील, हेही मला त्या माझ्या सामाजिक कार्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मदत करतात. पण मला सांगायला हा खूप आनंद होतोय की ते कुठलाही पक्ष किंवा कुठलंही राजकारण ह्या गोष्टी ते बाजूला ठेवून ते मला मदत करतात, कारण की मला फक्त ही सामाजिक कार्य करायचं आहे, मला समाजासाठी काम करायचं आहे. त्यामुळे ते राजकारण किंवा राजकीय व्यक्ती हे बाजूला ठेवून ते सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ते म्हणूनच ते मला मदत करत असतात. त्यामुळे अशा खूप चांगल्या लोकांचं मला सहकार्य मिळतं आणि मी तुमचंही अभिनंदन करेल, मी तुम्हाला thank you म्हणेल की तुमच्यासारखे खूप लोक माझ्यासोबत आहेत म्हणून आम्ही खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. आणि समाजातले सगळेच लोक खूप चांगले आहेत, त्यामुळे आम्हाला सामाजिक कार्य करताना कुठे अडचण येत नाही. आणि आत्ताचे जे तरुण आहे की ज्यांना आम्ही विशेषतः जेनझी असं म्हणतो, तर त्या जेनझीमध्ये खूप मोठ्या प्रकारची ताकद आहे, एक नवीन ऊर्जा आहे आणि अभिमान आहे की मी स्वतः एक जेनझी आहे. सो आम्ही चांगल्या ऊर्जेने खूप चांगलं कार्य करतो आणि मला असं वाटतं जेनझी जी जनरेशन आहे ती नक्कीच वाईट नाही आहे. आमच्यामध्ये खूप चांगली सामाजिक कार्य करण्याची ताकद आहे. ती ऊर्जा मनात ठेवून आम्ही खूप चांगलं काम करू शकतो.
ताई, आत्ताच आपण म्हणला एवढा लहान वयात आपण नित्य अग्निहोत्र करता, यापेक्षा सौभाग्याची गोष्ट दुसरी नाही. कारण कसं आहे, कुठं तर तरुण पिढी भटकत असताना, व्यसनाधीश होत असताना किंवा कुठं तर नको त्या मार्गी लागत असताना आपल्यासारख्या सुसंस्कृत तरुण महिलांनी किंवा युवतींनी एवढा चांगला उपदेश समाजापर्यंत पोहोचवलेला आहे. ऐकतानाच अगदी अंगाला शहारे आल्यासारखे झाले की आपण नित्य अग्निहोत्र करतात आणि दोन वेळा करतात, तर नक्कीच परमेश्वरांची आरा एनर्जी जी आहे ते आपल्यात असणारच, यात दुमत काहीच नाही आहे. आणि आपल्यासारख्या दैवी प्रारब्ध लाभलेल्या व्यक्तींना समाजकारणाची काहीच गरज नाही. आतापर्यंत उदाहरण आहे आपल्यात, असल्या आपल्या लोकांना समाजकारणाची गरज नाही आहे. फक्त आपली श्रद्धा आणि निष्ठा भगवंतावर आहे आणि मनात समाजसेवेची एकनिष्ठपणे जाण आहे. त्यामुळे आपण जे कार्य करत आहात, आपल्या प्रत्येक कार्यात आपल्याला यश मिळू दे, असंच कीर्ती संपदा लाभू दे आणि आपल्या मार्गदर्शनाखाली युवा पिढी सुद्धा चांगल्या मार्गी लागून कुठं तर त्यांचं पण भलं होऊ दे, अशी आम्ही आज मार्कंडे महामुनी चरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हाच एकदा ताई, वैयक्तिकरित्या आपलं एक मुलाखत आम्हाला घ्यायला नक्कीच आवडेल आपल्या कार्यपद्धतीबद्दल. आता थोडासा वेळ कमी आहे आणि कार्यक्रमाची सुद्धा सुरुवात झालेली असल्यामुळे आता आपली रजा घेतो ताई, आणि पुन्हा एकदा विनंती करतो की आपण वेळात वेळ काढून पुन्हा एकदा आमच्या चॅनलला आपल्या संपूर्ण कार्यपद्धतीबद्दल आपण माहिती द्याल.
हो, नक्की. मला म्हणजे मला अतिशय आवडेल की मी तुमच्याकडे येऊन आपण चांगल्या गप्पा मारूयात. तुम्हाला आमच्या संस्थेबद्दल कुठली माहिती हवी असेल तर मी ती तुम्हाला पूर्ण देईल. फक्त तुमचे आभार नक्की मानेल मी की तुम्ही तुमचंही सहकार्य माझ्यासोबत खूप आहे. पण फक्त मला एक छोटीशी दुरुस्ती करावीशी वाटते. आपण आता जे म्हणालात की तुमच्यासारख्या युवतीचं मार्गदर्शन प्रत्येक समाजाला किंवा युवकांना मिळेल, तर मी मार्गदर्शन नक्कीच नाही करणार आहे, कारण की मी इतकी मोठी व्यक्ती नाहीये की मी कोणाला तरी मार्गदर्शन करेल. मी अतिशय समाजातली अतिशय लहान व्यक्ती आहे, त्यामुळे मी मार्गदर्शन नाही करणार.
व्यक्ती लहान असेल नक्कीच, पण आपलं जे बोलण्यातून आपलं कर्तव्य कळू लागलं ना, ते कुठेतरी खूप मोठं आहे.
नाही, नाही, नाही. नाही नाही, तर असं असं खरंच नाही. हा तुमच्या मनाचा खूप मोठेपणा आहे, पण मी अतिशय लहान व्यक्ती आहे, त्यामुळे मी मार्गदर्शन नक्कीच नाही करणार. पण आता जे समाजातले ज्यांची जनरेशन असू दे किंवा तरुण युवक युवती असू दे, तर त्यांना मार्गदर्शन मी नक्कीच नाही करणार. पण मला असं वाटतं की आपण सर्वजण मिळून खूप चांगलं काम करूयात.
संदेश तर द्याल.
मार्गदर्शन आपल्या करणार, मार्गदर्शन आणि आशीर्वाद आपल्याला आहे, गुरूंचा आहे, भगवंताचा आहे.
भगवंताचा
तर मी मार्गदर्शन करण्यापेक्षा मला सर्वांसोबत मिळून काम करायला खूप आवडेल आणि मार्गदर्शन नाहीच मी कधीच म्हणणार. मिळूनच आपण सर्वजण खूप चांगलं काम करूयात. आणि आज गजानन मित्र मंडळनी जे मला इथे आरतीसाठी बोलवलं, त्या निमित्ताने मला खूप कार्यकर्त्यांची सुद्धा आज ओळख झाली. तर तेही अतिशय खूप चांगलं कार्य करतात. सो तेही कार्यकर्ते मला जोडले गेले, मीही त्यांना जोडले गेली. तर ह्याही उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही इथूनही मिळून सगळेजण चांगले कार्य करू. आणि अजून एक म्हणजे की तुम्ही म्हणालात की मी सकाळ संध्याकाळ अग्निहोत्र करते आणि तो एक ऑरा असेल, पॉझिटिव्ह एनर्जी माझ्याकडे आहे, पण मी अग्निहोत्र करते म्हणून माझ्याकडे आहे. तर ह्या मीडियाच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छिते की तुम्ही स्वतः अग्निहोत्र करा, म्हणजे ही पॉझिटिव्ह एनर्जी एका व्यक्ती लिमिटेडच न राहता ह्या समाजातील, सोलापूर शहरातील प्रत्येक व्यक्तीला मिळावी.
पाहिजे.
म्हणजे असे खूप चांगले समाज आणि खूप चांगले व्यक्ती घडतील. सो मी हा संदेश तर मी नक्कीच देईन की प्रत्येकानेच अग्निहोत्र करून स्वतःच्या आयुष्याचा आणि व्यक्तिमत्वाचा विकास नक्की करावा.
आणि ताई, माझं म्हणणं तेच आहे, आपण वेगळा एक बाईट घेतला ना, त्यामध्ये आपण एकदम सविस्तरपणे आपण चर्चा करू, एक चर्चा घडवून आणू, जेणेकरून युवकांना खूप चांगला संदेश आपल्या माध्यमातून पोहोचता येईल आणि युवक सुद्धा सन्मार्गी लागेल. त्यामुळं नक्कीच आशा करतो ताई.
हो.
आणि आता आपण म्हणलात मी गायडन्स वगैरे करत नाही, तर ते तुम्ही म्हणल्यासारखं ते तुमच्या मनाचं मोठेपण आहे.
नाही.
आम्हाला जे वाटलं ते आम्ही बोललो, तुम्हाला जे योग्य वाटलं ते बोललो. एकदम चांगला सुसंस्कृत संवाद इथं घडलेला आहे ताई. पुढील एका बाईटसाठी आम्ही नक्कीच आशादायी असेल आणि लवकरात लवकर आपला निरोप येईल अशी आम्ही आशा व्यक्त करतो.
हो, नक्की.
आणि आज मार्कंडेय जयंती निमित्त आपल्याला खूप खूप शुभेच्छा ताई.
तुम्हालाही खूप शुभेच्छा. कधीही तुम्ही मला सांगा, मी तर समाजासाठी आहेच, त्यामुळे तुम्ही मला कधीही सांगा. मी तुमच्यासोबत चर्चा करण्यासाठी आणि काम करण्यासाठी कायम स्वतःला अवेलेबल ठेवीन. आणि मला खूप आनंद होतोय की इतक्या चांगल्या प्रसंगाला.
मी तुमच्याशी बोलू शकले, तुमच्या मार्फत मी अनेक लोकांशी संवाद साधू शकले, त्यामुळे मी तुमचं अभिनंदन करते आणि मी तुम्हालाही खूप शुभेच्छा देते आणि मी तुमचे आभार मानते.
निस्वार्थीपणे काम करताना आयुष्यात वयाची कोणतीही मर्यादा नसते हे दाखवणारी एक ज्वलंत मूर्ती आज आपल्या समोर उभी आहे. आपण वाटतं त्यांना जास्त प्रशंसा आवडत नाही, त्यामुळे आपण इथंच थांबूयात. धन्यवाद ताई.
Thank you. मी तुमचे खूप मनापासून आभार मानते. कधी सांगा, मी नक्की येईन.
धन्यवाद.